माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, हा पक्षी आलेला आहे. उन्हाळ्यामध्ये माझ्याकडे रोज यायचा हा पक्षी आणि मी याला रोज पाणी वगैरे टाकायची, खायला पण टाकायची. तर बघा, माणूस तरी एक वेळचा माणसाला म्हणजे हे होईल, बेमान होईल, पण पशु पक्षी कधीच बेमान होत नाहीत. आणि हा पक्षी मला आज खूप दिवसानंतर दिसला आणि तोच पक्षी आहे, कारण तो थोडासा बिमार होता, त्याच्यामुळे मला लक्षात आलं त्याचे पंख वगैरे थोडेसे कमी झालेले होते. तर बघू शकता, म्हणजे तो पाण्याच्या शोधातच आलेला आहे. आता खूप म्हणजे ऊन पडत आहे, त्याच्यामुळे तो एकदम पाण्याच्या शोधात आलेला आहे. आणि आता तुम्ही बघा, हा बरोबर त्याच्या जागेवर जाणार आहे, कारण त्याला मी उन्हाळ्यामध्ये जोपर्यंत उन्हाळा होता, कडक ऊन होतं, पाऊस जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत मी त्याला पाणी आणि खायला पण टाकायची, त्याच्यामुळे तो रोज यायचा. तर बघू शकता, माणूस तरी माणसाला बेमान होतो, पण पशु पक्षी कधीच बेमान होत नाही. तर त्याचंच हे एक उदाहरण म्हणजे जिवंत उदाहरण आहे. तर बघा, या पक्ष्याचं नाव माहीत नाही मला, पण तो कधीच भीत नव्हता आणि मी त्याला त्याच्यासमोर पाणी वगैरे टाकायला जायची, पण तो बसूनच राहायचा. म्हणजे त्याला माझी रोजची सवय झालेली होती. तर आज खूप दिवसानंतर आला आणि बघितलं त्याने मला, मी व्हिडिओ काढत आहे तरीसुद्धा तो उठून पळाला नाही. तर बघा, म्हणजे त्याला पण माझी सवय झालेली होती आणि एवढ्या दिवसानंतर आल्यानंतर त्याने ओळखलं आहे. तर माझा